नमस्कार, मी Deepali Bhanushali स्वागत करत आहे पुन्हा एकदा तुमचं माझ्या चॅनलमध्ये. तर आज पुन्हा एकदा एक हेल्दी रेसिपी मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे, तिळगुळाचे लाडू व तिळगुळाची चिक्की. तर मकर संक्रांत जवळ आलेली आहे, त्यासाठी आपण तिळगुळाचे लाडू आणि तिळगुळाची चिक्की बनवणार आहोत. हे तिळगुळाचे लाडू आणि चिक्की अगदी क्रिस्पी होते आणि अगदी दोन ते तीन महिने छान बाहेर हवाबंद डब्यात टिकून राहते. तर चला आपण सुरुवात करूया तिळगुळाचे लाडू आणि तिळगुळाची चिक्की बनवण्यासाठी. गॅसवर आपल्याला एक पॅन तापत ठेवायचा आहे आणि त्या पॅनमध्ये आपल्याला दोन बाऊल भरून इथे तीळ घ्यायचे आहेत. तीळ व्यवस्थित मी छान निवडून घेतलेले आहेत आणि आता मी हे तीळ मस्तपैकी भाजून घेत आहे. तीळ भाजताना गॅस फ्लेम आपल्याला लो ठेवायची आहे, जेणेकरून हे तीळ जळू नयेत. तर बघा, आता पाच मिनिटानंतर आपला हे तिळाचा रंग बदललेला आहे आणि छान ते फुगलेले आहेत तीळ. आता इथे आपले तीळ भाजून झालेले आहेत आणि एका प्लेटमध्ये मी ते काढून घेतलेले आहे आणि त्याच पॅनमध्ये मी दोन चमचे घरी बनवलेलं साजूक तूप घातलेलं आहे आणि त्यामध्ये एक बाऊल भरून मी इथे चिक्कीचं गूळ वापरलेलं आहे. बघा, आपल्याला सेंद्रिय गूळ इथे वापरायचं नाही आहे, चिक्कीचं गूळ बाजारात विकत मिळतं ते आपल्याला इथे वापरायचं आहे. पाच मिनिट आपल्याला सतत लो फ्लेमवर हलवायचं आहे. नंतर एक मिनिट आपल्याला गॅस फ्लेम हाय करून हे इथे आपलं जे चिक्कीसाठी लागणारा जो पाक आहे तो तयार होतो. पाण्यात घालून आपल्याला टेस्ट करायचा आहे. बघा, याचा आवाज आला म्हणजे चिक्की आपली परफेक्ट झालेली आहे. चिक्कीसाठी लागणारा जो पाक आहे तो परफेक्ट झाला आहे. त्यानंतर मी इथे वेलची जायफळ पावडर घातलेली आहे त्याच पाकामध्ये आणि व्यवस्थित हलवून देऊन आता हे जे तीळ आहेत ते मी या पाकामध्ये घालून व्यवस्थित एकत्र करून घेतलेले आहेत. आता हे एकत्र केलेले तीळ आणि गूळ जे आहे त्याचे आपण मस्तपैकी लाडू वाळून घेणार आहोत. अगदी थोडंसं आपल्याला थंड करायचं, खूप थंड करायचं नाही आहे. गरम असतानाच आपल्याला हे लाडू छान वाळून घ्यायचे आहेत. थोडंसं हाताला तूप लावून लाडू आपल्याला वाळून घ्यायचे आहेत आणि त्याचीच आपण चिक्कीसुद्धा अशाच प्रकारे बनवू शकतो. तर चिक्की बनवण्यासाठी मी एक प्लास्टिकचा पेपर इथे घेतलेला आहे आणि त्यावर मी हे जे तिळगुळाचं बॅटर आहे ते घातलेलं आहे आणि त्याच्यावर दुसरा प्लास्टिकचा पेपर मी अंथरून मस्तपैकी लाटण्याने पातळ लाटून घेतलेला आहे, छान स्प्रेड करून घेतलेला आहे. त्यामुळे आपली चिक्की व्यवस्थित पातळ होते आणि एकसारखीच होते. तर इथे लाटून व्यवस्थित झालेला आहे. आता आपल्याला इथे हे कट करून घ्यायचं आहे. आपल्याला ज्या शेपमध्ये पीस कट करायचे त्या शेपमध्ये आपण करू शकतो. तर मी इथे कटरच्या साहाय्याने मस्तपैकी चौकोनी पीस तयार करून घेतले. तुम्ही बघू शकता आपली चिक्की एकदम परफेक्ट झालेली आहे. एकसारख्या वड्या छान पडलेल्या आहेत.
खूप सुंदर दिसत आहे. आपण प्लेटमध्ये हे सर्व चिक्की काढून घेऊया. बघा किती सुंदर दिसत आहे. अगदी एकसारखे पीस पडलेले आहेत आणि लाडूसुद्धा आपले खूप सुंदर झालेले आहेत. अगदी एकसारखे झालेले आणि दोन तीन महिने छान हवाबंद डब्यात हे टिकतात. तर घरी अशा पद्धतीने तुम्ही नक्की तिळगुळ ह्या संक्रांतीला करून बघा, खूपच सुंदर होतात. धन्यवाद.